नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आमच्या डाळिंब बागेची पानगळ केलेली आहे आणि आम्ही दरवर्षी हस्तबहारामध्येच आमची डाळिंब पानगळ करत असतो. तर मित्रांनो, जाणून घेऊया या हस्तबहारामध्ये काय फायदा होतो ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहा मित्रांनो, आम्ही ही पानगळ केलेली आहे हस्तबहारामध्ये पंचवीस सप्टेंबरमध्ये केलेली आहे. म्हणजे आता ही पानगळ करून दोन तीन दिवस झालेले आहे. तर मित्रांनो, आमच्या इकडं जवळपास सर्वच मंडळी हस्तबहार धरतात. तर हा हस्तबहारामध्येच का पानगळ करावी, मुर्गबहार का का करू नये? तर मित्रांनो, त्याच्यामधला आपण थोडा फायदा जाणून घेऊया. तर मित्रांनो पहा, हस्तबहारामध्ये पाऊस जास्त असतो आणि पाऊस हा एंडिंगचा असतो. तसं पाहायला गेलं तर आता सध्या पाऊस चालू आहे, पण आमच्याकडं पाऊस जरी चालू असला तरी आमच्याकडं हस्तबहारच धरतात. थोडा सेटिंगला वगैरे प्रॉब्लेम होतो, पण त्याचं कारण सांगतो मित्रांनो हस्तबहारामध्ये धरण्याचं कारण. मित्रांनो, हा जो माल आहे तो मार्च एप्रिल मेमध्ये काढायला येतो आणि मित्रांनो त्यावेळेस जे डाळिंबाचे बाजारभाव आहेत ते चांगले तेजीत असतात आणि खास करून प्रदेशामध्ये उन्हाळ्यामध्ये याला जास्त मागणी असते. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, पाणी पण याला लागते आणि काही वेळेस जास्त उन्हाळ्यामध्ये काहींकडं पाणी नसतं, त्याच्यामुळं त्यांना बाग धरणं जमत नाही. अशा अनेक समस्या असतात. तर मित्रांनो, आमच्याकडं जवळपास हस्तबहारच धरतात, कारण हस्तबहार धरल्यामुळे खूप फायदे होतात. आपला जो माल आहे तो माल उन्हाळ्यामध्ये काढणीसाठी येतो. दुसरी गोष्ट, पावसाळ्याच्या अगोदर माल निघून जातो. जे मित्रांनो जानेवारी फेब्रुवारीमध्ये माल धरतात त्यांचा मित्रांनो नेमकाच पावसामध्ये जातो आणि मित्रांनो पावसामध्ये जर गेला तर खूप प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे मित्रांनो हस्तबहार हा सगळ्या बहारांमध्ये चांगला फायद्याचा आहे. पण आता दुसरी गोष्ट म्हणजे ज्याच्या त्याच्या जमिनीच्या आणि हवामानाच्या नुसार त्यांनी आपल्या बागाची बहार धरणी करावी, कारण पावसावरती हवामानावरती खूप अवलंबून असतं. तर तसं पाहिलं तर आता आमच्या इकडं सगळे जमिनी निचऱ्याच्या आहेत. कितीही जरी पाऊस झाला तरी मित्रांनो पाणी कुठेही साठून राहत नाही, सगळं पाणी निघून जातं आणि त्याच्यामुळे आम्हाला हा बाग धरायला सोपा जातो. तर बघू शकता मित्रांनो, आमचे जवळपास दोन हजार झाडे आहेत आणि त्याची आता आम्ही पानगळ केलेली आहे. बघू शकता हा एक प्लॉट आहे, अगोदर एक दाखवला तो एक प्लॉट आहे आणि त्याच्यावरती एक प्लॉट आहे. असे तीन चार प्लॉट आहेत आमचे. बघा ह्या बाजूला एक प्लॉट आहे. तर टोटल आम्ही सर्व बागाची आत्ताच पानगळ केलेली आहे पंचवीस सप्टेंबरला. तर त्याच्यामुळे आमचा काय फायदा होतो मित्रांनो, कारण उन्हाळ्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम येतो, पाणी राहत नाही, त्याच्यामुळे लवकर हा बाग उन्हाळ्यामध्ये काढणीसाठी येतो, त्याच्यामुळे आम्ही हस्तबहार धरतो. दुसरी गोष्ट, पाऊस वगैरे नसल्यामुळे फलां फळांची जी क्वालिटी वगैरे आहे ती चांगली राहते आणि मालाची साईज वगैरे चांगली होते. हे अनेक फायदे मित्रांनो हस्तबहारामध्ये होतात. तर आपण मुर्ग बहार जर धरला मित्रांनो तर तो नेमका पावसामध्येच जातो आणि मग खूप फळं वगैरे जी क्वालिटी आहे मित्रांनो ती चांगली येत नाही, खूप डाग येतात आणि मग अशा वेळेस मार्केटमध्ये त्याला बाजार असूनही चांगल्या भावात जात नाही, असा प्रॉब्लेम होतो. तर इकडं बघा मित्रांनो, आमची ही एक खोड पद्धत आहे. एक खोड त्याचीसुद्धा मी मित्रांनो हलकीशी थोडी पानगळ केलेली आहे, म्हणजे तोसुद्धा एक खोड पद्धत आम्हाला आता धरायचा आहे, म्हणजे धरला आहे, पानगळ केलेली आहे. खते वगैरे सगळे भरून झालेले आहेत आणि आपण नवीनच झाडे लावलेली मित्रांनो एक खोड पद्धत. तर याची नवीन झाडे सुरुवातीची असल्यामुळे याची याला काही जास्त प्रमाणात आम्ही इथ्रिल मारलेलं नाही आहे. छोटीशी थोडीशी आपली हलकीशी पानगळ केलेली आहे, कारण झाडे अजून थोडे लहान आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो हस्तबहारामध्ये डाळिंब धरण्याचे फायदे आहेत. तर मित्रांनो हस्तबहार म्हणजे नेमकं कधी धरायचा, तर मित्रांनो तो हस्तबहार म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये हा बाग मित्रांनो धरला जातो आणि याची जी फळं फळं जे काढणी आहे तर मित्रांनो ती फळं काढणी मार्च एप्रिल मेमध्ये येते, म्हणजे नेमके उन्हाळ्यामध्ये येते आणि त्याच्यामुळे चांगला फायदा होतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, चांगला बाजारभाव मिळतो, कारण मार्केट चांगलं राहतं, परदेशात माल जातो, त्याच्यामुळेसुद्धा हा फायदा होतो. आणि मित्रांनो हस्तबहारामध्ये फळे मार्च ते एप्रिल ह्या काळात काढलेले जातात, त्यावेळेस मित्रांनो फळांची साईज आणि जी गुणवत्ता क्वालिटी जी आहे तर ती मित्रांनो चांगली राहते आणि या काळामध्ये बाजार हा हमखास राहतोच. तर मित्रांनो फळांची गुणवत्ता जी क्वालिटी जी आहे ती ह्या बहारामध्ये धरल्यामुळे हवामान थंड व कोरडं दमट असल्यामुळे या हवामानामध्ये जे फळांचा आकर्षक रंग आहे तो खूप चांगला होतो आणि त्याच्यामुळं फायदा होतो मित्रांनो.
आणि साधारणपणे फळांची प्रतही, दाणे हे अधिक गोड होतात या काळामध्ये, त्याच्यामुळे आणि किडींचा जो प्रबुद्धा प्रादुर्भाव आहे तो सुद्धा मित्रांनो ह्या काळामध्ये कमी असतो. त्याच्यामुळे हस्तबहार खूप फायद्याचा असतो. वातावरण अनुकूल असते, तेलकट डाग वगैरे इतर बुरशीजन्य रोगांचा प्र प्रादुर्भावसुद्धा कमी होतो मित्रांनो हस्तबहारात धरल्यामुळे. आणि पावसाळ्याच्या कालावधीमध्ये झालेला असलेला आपल्याला या फळांचा पावसाळ्याच्या जर काळामध्ये आपले जर फळं काढायला लागली तर फळावर अनेक प्रकारचा रोगांचा जो प्रादुर्भाव असतो वाढतो, तर तो ह्या काळामध्ये मित्रांनो वाढत नाही. असे अनेक फायदे आहेत. आणि ऊनसुद्धा यावेळेस कमी असतं, त्याच्यामुळे जे सनभर असतं ते सुद्धा मित्रांनो कमी येतं. तरी पण जास्त ऊन जर पडलं तर बागावरती नेट वगैरे सावली वगैरे करावी लागते, मंडप वगैरे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हस्तबहारामध्ये यशस्वी करण्यासाठी विशेषतः फुल धारण्याच्या वेळी आवश्यक असलेला पाण्याचा ताण आणि त्यानंतर कठीण जाते, कारण तो काळ पावसाचा असल्यामुळं थोडं प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे सेटिंगच्या काळामध्ये हस्तबहारामध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो, पण मित्रांनो त्याच्यामध्ये ही फायदे आपल्याला मिळतात. म्हणून आमच्या इकडं हस्तबहारामध्येच डाळिंब धरतात, पानगळ करतात. तर मित्रांनो आपल्या भागाकडे कधी धरतात, पानगळ कधी करतात, नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा. आणि माझा आपण हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगा. आणि आपण माझा व्हिडिओ पाहतात, खूप छान कमेंट करतात, त्याबद्दल मी खरंच मनापासून सर्वांचा आभारी आहे. आणि आपण जर नवीन माझा हा व्हिडिओ पाहत असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर डाळिंब हस्तबहारामध्ये धरण्याचे खूप फायदे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहेत. तर आपणास हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असेच माझे माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पण आहे मित्रांनो, ते पण आपण पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो. तर चला मित्रांनो, मी ते व्हिडिओ माझा समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.